नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो, मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शनिवारी राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मोठी वाढ बघायला मिळाली असून तूर बाजारभाव सात हजार सातशेपर्यंत काही बाजार समित्यांमध्ये गे जाताना दिसलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव निघाले, सविस्तर अपडेट मागच्या आठवड्यातली जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव. या ठिकाणी कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे ते जास्तीत जास्त दर होते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले होते सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ते सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी जवळपास पाच हजार क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सहाशे पाच रुपयापर्यंत, तर जास्तीत जास्त दर होते सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा आहे अमरावती. या ठिकाणी देखील एक हजार क्विंटलची आवक आलेली होती मागच्या आठवड्यामध्ये. जास्तीत जास्त दर सात हजार शंभर ते सात हजार तीनशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार पाचशे पन्नास ते सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परळी वैजनाथ. या ठिकाणी दोनशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे ते सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ते आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड. या ठिकाणी देखील पंचवीसशे क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मुरुम तूर गज्जर. या ठिकाणी बाराशे नव्वद क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो. जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा हजार सातशे नव्वद, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या ठिकाणी दहा हजार क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर होते मित्रांनो सात हजार चारशे साठ ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर अमरावती या ठिकाणी बारा हजार नव्वद क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले मित्रांनो सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्याहत्तर ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. या ठिकाणी पंधराशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर ते सात हजार दोनशे. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी. पाचशे क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी.
या ठिकाणी आवक आलेली होती दोन हजार बावीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार तीनशे, दर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. या ठिकाणी सात हजार क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एक्कावन्न ते सात हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तेरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट. या ठिकाणी पंधरा हजार आठशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास ते सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी तीन हजार दोनशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे सत्तर ते सात हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जळगाव जामोद. या ठिकाणी कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा. या ठिकाणी आठ हजार पाचशे क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास ते सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस. कमीत कमी दर सात हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. सत्तावीसशे नव्वद क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस ते सात हजार तीनशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार. या ठिकाणी अकराशे नव्वद क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार नऊशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा. या ठिकाणी मित्रांनो तेवीसशे तेवीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. अडीचशे क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेले असून सर्वसाधारण दर होते सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ जिल्ह्यातील नेर परसोपंत. या ठिकाणी साडेतीनशे क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे पंच्याऐंशी, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ ते सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर राळेगाव, जिल्हा आहे यवतमाळ. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आलेली होती मित्रांनो पंधराशे वीस क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा आहे नागपूर या ठिकाणी देखील चौदाशे पंच्याहत्तर क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये ते सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहेत सात हजार एकशे पस्तीस ते सात हजार दोनशे नव्वद रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो जालना तूर पांढरी, जवळपास सात हजार पंच्याहत्तर क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सात हजार. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी तूर पांढरी, एकशे पंच्याहत्तर क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव या ठिकाणी पाचशे पन्नास क्विंटल तुरीची पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ ते सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर करमाळा तूर पांढरी या ठिकाणी एकोणवीसशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे, सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार शंभर. त्यानंतर अंबड वडीगोद्री या ठिकाणी अडीचशे क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये ते पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पस्तीस ते सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर या ठिकाणी नव्वद क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे एकवीस ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी, जवळपास पंच्याहत्तर क्विंटल तुरीची आवक आलेली होती. पांढऱ्या कमीत कमी दर सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ते सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन ते तीन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाचे अपडेट. मित्रांनो, शनिवारी बऱ्याचशा बाजार समिती यांच्या तूर बाजार भावात वाढ बघायला मिळालेली असून तूर बाजार भाव अडीचशे ते तीनशे रुपयांनी बऱ्याचशा बाजार समित्यांचे वाढताना दिसत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग मित्रांनो नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.